ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी फोन केला मागच्या आंदोलनात, प्राध्यापक राम शिंदे सरांनी फोन लावला होता, त्यावेळेस त्यांनी एक समिती स्थापन केली. म्हणजे त्या समितीत तुम्ही सर्वजण आहेत. दोन वेळा कलेक्टर ऑफिसला बैठक झालेली आहे. त्या बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांनी तुम्हाला म्हणजे स्पष्ट ह्याच्यात सांगितलं होते, तुम्ही विद्यापीठांनी संस्थेवरती कारवाई का केली? त्यांनी असं बी सांगितलं होतं, सगळी पार्श्वभूमी ऐकल्यानंतर जिल्हाधिकारी म्हणले ह्याच्यावरती एखादा सिनेमा तयार होईल, ही डॉक्युमेंटरी तयार होईल. म्हणजे इतकं भयानक ही रत्नदीप कहाणी. माझी जी मागणी आहे, मला तुमची लेखी पाहिजे, तुम्ही कारवाई का नाही केली, कधी करणार, ह्याच्या आमच्या मागण्या आहेत, ते निवेदन तुम्ही तहसील ऑफिसला जाऊन पाहू शकता. त्याच्यावरती तुम्ही निर्णय घेऊन मला लेखी सर तुम्ही थोडा गांभीर्याने घ्या. ज्या संस्थेने म्हणजे मुला मुलींवरती अन्याय केला नाही, एक तर तुम्ही म्हणलंय म्हणजे तुमचं भाग आहे बोललं की आंदोलन मला नका बसू, पण कुठलाही न्याय मिळवायचा असेल तर संघर्ष करावा लागतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणलेले, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आज त्यांनी संघर्ष केला म्हणून त्यांना कुठेतरी अजून ऐंशी टक्के न्याय मिळतोय. न्याय मिळतोय, न्याय कसा मिळणार मग? आज आवाज उठल्यामुळे माझी माझी विनंती, मी काय उठणार नाही. जर विद्यार्थ्यांचं चर्चा होईल, म्हणजे निवेदनाची प्रत दिलेली तहसीलला की तुम्ही पहा, कलेक्टर ऑफिसला तुम्हाला आम्ही उद्या बैठकीत होतो, दोन वेळा सांगितले की संस्थेवरती पुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांची संस्था बरखास्त झाली पाहिजे, मान्यता गेली पाहिजे. ह्याला वेळ लागता का म्हणे, तीन महिने झाले. वरच्या सभागृहात आमदार राम शिंदे साहेबांनी प्रश्न उपस्थित केलाय, खालच्या विधानसभेत रोहित दादांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे. म्हणून ह्याची गांभीर्यतेने दखल घ्या. आज आमचे सगळे शिवप्रेमी महाराष्ट्रभर काल बरेच जण येऊन गेले, आम्ही काय करू म्हणजे थांबा, लोकांना विटीस धरू नका नागरिकांना. परवा गाव बंद ठेवायचं तरी आम्ही थांबवलंय, उद्याचा रस्ता रोको आम्ही थांबवलाय, लोकांना त्रास नको, पण सगळे लोक पाठीशी, तुम्ही गांभीर्याने दखल घ्या. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, तुमच्याच अहवालानुसार ज्या जिथे उपोषणाला बसलो, ज्या वरिष्ठ आले आणि पाहायला गेले, बरेच युनिव्हर्सिटीमध्ये काय आम्हाला कॉलेजच सापडलं नाही. एका कॉलेजच्या एल आकारात सात कोर्स चालायचे, ते सात कोर्सला तुम्ही कशी परवानगी दिली? ज्या ज्यावेळेस तुमचं कोणी वरिष्ठ त्या ठिकाणी इन्स्पेक्शनला आलं, आल्यानंतर त्यांनी कसं इन्स्पेक्शन केलं बाबा, ही त्यांना तेव्हा चुकीचं दिसलं नाही का? त्यांच्यावरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे. ही आमची विद्यार्थ्यांची ग्रामस्थांची मागणी, ह्याच्यावरती आम्ही ठाम आहे शेवटपर्यंत. ही कारवाई होणं गरजेचं आहे. आज मुलांचा शिक्षणाचा पूर्णपणे खेळ केला गेलेला आहे. आज तीन महिने झाला आम्ही यांची परिस्थिती बघतो. मी इथे बसून आहे, आपले धारकरी शिवप्रेमी गावातले सर्व पक्ष या ठिकाणी बसून आहेत. ह्यांची काय अवस्था आहे? सात वाजले, साडेसात, यांना जायचं कसे? हॉस्टेलमधून बाहेर काढलं होतं. आम्ही हे का सांगतो, ह्यांच्यावरती अन्याय होतो. एक तर पोलीस प्रशासन आम्हाला रात्री नाईटला झोपायला कोणी नाही, म्हणजे चौकून आमची कोंडी केली गेलेली.
हे आंदोलन काय कुठल्या राजकीय पक्षाचं नाही, हे सर्व पक्षांचे, सगळ्या गावकऱ्यांचे. म्हणून आमचे ज्या मागण्या आहेत ती निवेदन पुन्हा वाचा. जी कलेक्टर ऑफिसला बैठक झाली, पंधरा दिवसात अहवाल येणार होता मुख्यमंत्र्याची कमिटी निवड, त्याचा अहवाल अजून आलेला नाही. दोन्ही सभागृहात इतका गोंधळ झाला तरी सुद्धा हालचालीला वेग आहे, वेगच नाही कसलाच. म्हणून कुठेतरी शंका आहे, साहजिक शंका येणार, काम होत नसेल तर शंका येणार. माझी विनंती, आम्हाला लेखी जो ट्रान्सफरची तारीख तुम्ही द्या. जसं नाशिक विद्यापीठाने ज्या कुलगुरू मॅडम होत्या त्यांनी तातडीने ऐकल्यानंतर अक्षरशः मी त्या बैठकीत होतो त्यांच्या हॉलमध्ये. अगोदर आम्हाला त्यांनी घेतलं नाही आतमध्ये, फक्त दोन विद्यार्थी ज्यावेळेस सांगितलं उपोषण करत आले त्यावेळेस त्यांनी आम्हाला त्यांच्या हॉलमध्ये घेतलं आणि त्यावेळेस त्यांच्या अक्षरशः डोळ्याला पाणी आलं. कारण की ते आर्मी रिटायर फौजी होते. फौजी म्हणजे देशाचा सैनिक, ते कधी भ्रष्टाचार करत नाही, कधी पैसे खाऊन कुणाला लुटत नाही. आणि त्यांनी सांगितलं मी शंभर टक्के न्याय मिळवून देणार, किती जरी दबाव आला राजकीय कसा तरी मी मुलांना मुलींना न्याय मिळवून देणार. आज काही विद्यार्थ्यांचे ट्रान्सफर झाले तसे तुम्ही विद्यापीठाने दखल घ्या, माझी एवढीच विनंती. आणि तुम्ही गुन्हा दाखल केला पाहिजे ह्या मतावरती आम्ही ठाम आहे, त्याशिवाय उपोषण सुटणार नाही. थोडं बोल. आमच्या ज्या काय मागण्या आहेत त्या सर्व मुलांच्या हिताच्या आहेत. जो कॉलेजमध्ये प्रकार घडला, पुणे सारखे दोन प्रकार घडलेले आहेत. अनेक मुलींच्या तक्रारी, अनेक मुलांच्या तक्रारी, स्कॉलरशिप विषयी तक्रारी, सगळ्या असे भरपूर तक्रारी ज्या आमच्या मागण्या आहेत की कॉलेजची मान्यता रद्द झाली पाहिजे, मुलांचं ट्रान्सफर झालं पाहिजे, ह्या ज्या काय आमच्या मागण्या आहेत विद्यापीठाने त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. ह्या मागण्याविषयी आपण गेल्या तीन महिन्यात काय कारवाई केली ते आम्हाला तुम्ही सांगितलं पाहिजे. या ठिकाणी उपोषणाला बसायचं एवढंच कारण आहे की हे सगळे गरिबाचे लेकरं आहेत, आई वडील कुणाचे तरी शेतात काम करते, इथे फी भरून आज त्यांना इतका मनस्ताप झालेला आहे. आज हॉस्टेलमधून सुद्धा परवा त्यांना बाहेर काढलं गेलं होतं, त्यांची राहायची व्यवस्था इथे झाली नव्हती, त्यांची मेसचे पैसे घेतले कॉलेजने, मेस बंद केलेली, म्हणजे त्यांना इतका त्रास दिला, शिक्षणासाठी आले आणि त्यांना रत्नदीप कांड असं म्हणलं तरी काय हरकत नाही, इतका म्हणजे विचित्र प्रकार इथे घडलेला आहे. ह्याला सर्वस्व जबाबदार विद्यापीठ आहे. विद्यापीठातून परवानगी घेतल्यानंतर विद्यापीठाची वचक अजिबात नाही. म्हणून माझी प्रशासनाला, विद्यापीठांना कळकळीची विनंती की त्यांचे ट्रान्सफर, कॉलेजवरती होणारी कारवाई ह्याचा आम्हाला तुम्ही उत्तर द्यावं. आम्ही त्या मुद्द्यावरती मी ते ठाम आहे. गेल्या तीन महिन्यापूर्वी आंदोलन केलं होते. आता मी रात्री सलाईन लावली नाही, ते अर्धी बाटली तशी ठेवलेली, मी उठणार नाही. आम्ही आज सगळ्या महाराष्ट्रभर सर्व शिवभक्तांना संपर्क करणार आहे. जिथे जिथे रस्ता रोको करते, जिथे जिथे आंदोलन करते तिथे करा. हे सगळे विद्यार्थी सगळे महाराष्ट्रातले कानकोपऱ्यातले, त्यांना न्याय मिळवून देणं ही आपली सर्वांची जबाबदारी. आज शिक्षणापासून कुणी वंचित राहिलं नाही पाहिजे. ही सरकारच्या जनजागृती करते. आज शिक्षणापासून विद्यार्थी तीन महिने झाले, त्यांची काय परिस्थिती हे तुम्ही ऐकलेली ऐकतात. माझी कळकळीची विनंती, तुम्ही तीन महिन्यापासून केलेली कारवाई आमच्या पुढे मांडा. त्यांचे ट्रान्सफर कधी होणार आहे ती तारीख आम्हाला सगळे लिखित स्वरूपात पाहिजे. मी उपोषण सोडणार नाही जोपर्यंत मनासारखं म्हणजे तुमच्या हितासारखं उत्तर आम्हाला मिळणार नाही तोपर्यंत मी इथनं उठणार नाही.
दोन जुलै दोन हजार चोवीस त्या दिवशी तंत्र शिक्षण संचालनालय महाराष्ट्र शासन महाराष्ट्र राज्य यांचे जे संचालक आहे डॉक्टर विनोद मोहितकर सर यांनी आपल्याला एक पुणे विद्यापीठाला एक कमिटीचं सर्क्युलर दिलंय की जी कमिटी त्यांनी समायोजनासाठी फॉर्म केलेली आहे. एक चार लोकांची ती कमिटी त्यांनी फॉर्म केली आहे. त्याच्यामध्ये असं आहे की कुलसचिव सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी, कुलसचिव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे जिल्हा रायगड, संचालक महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण परीक्षा मंडळ मुंबई आणि सहसंचालक तंत्र शिक्षण विभागीय कार्यालय नाशिक म्हणजे जॉईंट डायरेक्टर, राईट. तर अशी चार लोकांची कमिटी त्यांनी फॉर्म केलेली आहे समायोजनासाठी. जो मला वाटतं दुसरा मुद्दा तुमचा तोच आहे की आमचं समायोजन काय, पहिले परीक्षा देऊन आपण पास व्हायचंय, त्याच्यानंतर इमिजिएटली तुमचं समायोजनाची प्रोसेस मला असं वाटतं दोन जुलै पासूनच ती सुरू झालेली आहे. या पत्रानुसार जर बघितलं तर दोन जुलै पासून तुमची प्रोसेस समायोजनाची ही सुरू झालेली आहे. समायोजन कुठल्या कुठल्या महाविद्यालयामध्ये होऊ शकतं, तर जी महाविद्यालय आपल्या ह्याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे की प्रवेश राज्यातील इतर संस्थेमध्ये स्थलांतरित, राज्यातील इतर महाविद्यालयांमध्ये स्थलांतरित म्हणजे जी कॉलेजेस पुणे विद्यापीठाच्या अंतर्गत येत असतील किंवा डीटीच्या अंतर्गत येत असतील त्या महाविद्यालयामध्ये तुमचं समायोजन होईल. आता त्याचे काही रूल्स, रेग्युलेशन्स, गाईडलाईन्स आणि जे काही असतात तर ते तंत्र शिक्षण संचालक जे आहेत त्याचे जे संचालक डायरेक्टर डीटी तर ते त्यांच्याकडे असणार आहेत. मी म्हणेल की समायोजनाची प्रोसेस ही सुरू झालेली आहे आणि आमच्याकडून म्हणजे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून जे काही त्यांना डेटा लागणार आहोत तो डेटा सुद्धा आम्ही एक दोन दिवसामध्ये सर्व तयार केला आहे. जॉईंट डायरेक्टर जे आहेत नाशिकचे त्या जॉईंट डायरेक्टर सरांसोबतही माझं बोलणं झालंय, त्यांनाही आम्ही तो डेटा शेअर केलेला आहे. तर पुणे विद्यापीठातून जी जी मदत ह्या समायोजनासाठी लागेल ती पूर्ण मदत मला असं वाटतं आमचे अधिकारी जे आहेत सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीतले ते अधिकारी सर्व त्याची पूर्तता करतील, त्याच्यामध्ये कोणालाही शंका नाही.
तर सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की तुमचं समायोजन आणि तुमच्या परीक्षा होणं, बरोबर आहे. हे दोन महत्वाचे मुद्दे तुमच्यासाठी ऍज अ विद्यार्थी. ओके? तर समायोजनची प्रक्रिया आम्ही ऑलरेडी चालू केलेली आहे. आम्ही शासनाला लेटर पाठवलेलं आहे. हा, याच्या आधी मला तुम्हाला एक क्लिअर करायची गोष्ट आहे की नर्सिंग बोर्ड हे शासनाच्या अधिपत्याखाली आहे.
त्यामुळे जोपर्यंत शासन आम्हाला काही आदेश देत नाही तोपर्यंत आम्ही कुठलेही निर्णय घेऊ शकत नाही, ओके? कारण हे शासनाच्या आधिपत्याखाली आहे. तर त्याच्यासाठी आम्ही ऑलरेडी शासनाला मे मध्ये सुद्धा लेटर पाठवलेला आहे समायोजनाबाबत आपल्या, आणि आता परत आम्ही जुलैमध्ये लेटर पाठवलेलं आहे एक रिमाइंडर म्हणून. आणि तुमची समायोजनाची प्रक्रिया चालू केलेली आहे. प्रक्रिया चालू केली आहे म्हणजे कसं की आता अहमदनगर जिल्ह्यामध्ये किती नर्सिंग कॉलेजेस आहेत याचा आम्ही डेटा काढलेला आहे. प्रत्येक नर्सिंग कॉलेजेसमध्ये किती वॅकन्सीज आहेत, कारण समायोजन करायचं म्हणजे तिथे वॅकन्सी असणं गरजेचं आहे. ते किती वॅकन्सी आहेत हे सुद्धा आम्ही काढलेलं आहे आणि त्याच्याप्रमाणे तुम्हाला त्या त्या कॉलेजमध्ये तुमच्या प्रेफरन्स प्रमाणे आम्ही समायोजन करणार आहोत. म्हणजे तुम्हाला जे जास्त कन्व्हिनियंट असेल, जे जास्त जवळ असेल, जे तुम्हाला सोयीस्कर पडेल त्याच्याप्रमाणे तुमचा चॉईस घेतल्याशिवाय आम्ही समायोजन करणार नाही. ओके, तर ही प्रक्रिया ऑलरेडी चालू केलेली आहे. एक मॅक्सिमम जास्तीत जास्त पंधरा दिवसामध्ये आम्ही तुमचं समायोजन करू. समायोजन करताना डेफिनेटली फर्स्ट इयरचे जे विद्यार्थी आहेत ते सेकंड इयरमध्ये समायोजित होतील, सेकंड इयरचे आहेत ते थर्ड इयरमध्ये. आता थर्ड इयरचे जे विद्यार्थी आहेत म्हणजे आता थर्ड इयर एकतीस जुलैला तर संपत आलेलं आहे, बरोबर आहे, की अकॅडमिक इयर संपलाय थर्ड इयर आणि तुम्ही रिलीव्ह होणार आणि तुमच्या एक्झाम होणार आणि रिलीव्ह होणार. तर थर्ड इयरच्या विद्यार्थ्यांच्या एक्झाम आता ऑलरेडी आम्ही शेड्यूल टाकलेला आहे आमच्या साईटवर, सप्टेंबरमध्ये एक्झाम प्लॅन आहे, तर तुम्ही त्या बघून घ्या. थर्ड इयरचे विद्यार्थी त्या एक्झाम देऊ शकतात आणि ते रिलीव्ह होऊ शकतात. म्हणजे थर्ड इयरच्या विद्यार्थ्यांचा समायोजनाचा प्रश्न येणार नाही. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मग आम्ही ते समायोजन करण्याचं हे करू, ती पण प्रोसिजर करू ते थर्ड इयरच्या विद्यार्थ्यांची सुद्धा. आता याच्या व्यतिरिक्त बाकीचे जे मुद्दे आहेत ते मला असं वाटतं आमच्या नर्सिंग बोर्डशी निगडीत नाहीयेत, जे ते शासनाशी निगडीत आहे. जे की काही मान्यता रद्द करा किंवा हे रद्द करा ते रद्द करा, तर हे बोर्ड करू शकत नाही, ते सगळं शासनाशी निगडीत आहे. शासन त्याच्यावरती निर्णय घेणार, बोर्ड हा निर्णय घेऊ शकत नाही. फक्त बोर्ड काय करणार, तुमची समायोजनाची प्रोसिजर, जी काही तुमच्या तक्रारी आहे त्याचा अहवाल हा शासनास पाठवणार आणि त्याच्यावर शासन कारवाई करणार. कंटिन्यू करू शकता. ओके, आणि तुम्ही एक्झाम म्हणजे तुमची एटीकेटी असेल ती, म्हणजे तुम्ही एक्झाम ही फर्स्ट इयरची पण देऊ शकता आणि प्लस सेकंड इयरची पण देऊ शकता. ओके, त्यामुळे फर्स्ट इयरला जरी तुमचा बॅकलॉग असेल तरी सेकंड इयरला तुमचं समायोजन होणार, सेकंड इयर तुम्ही कंटिन्यू करणार. पण एक्झाम देताना तुम्ही फर्स्ट इयरचा बॅकलॉग प्लस तुमची सेकंड इयरची काय एक्झाम आहे तशी एक्झाम देणार. फक्त थर्ड इयरला गेल्यानंतर जोपर्यंत तुमचं फर्स्ट इयर आणि सेकंड इयर हे क्लिअर नसणार आहे तोपर्यंत तुम्हाला थर्ड इयरची एक्झाम देता येणार नाही.
Ma'am, second year clear. तुफान केलं, त्याच्यावरती कारवाई कधी?
हा,
त्याच्यावरती गुन्हा दाखल झाल्यानंतर यांच्या हालचाली जरा जास्त वाढते, त्याच्यावर अजून गुन्हा दाखल नाही विद्यापीठाचे का? ह्याच्यात वेळ का लागतो? त्यांनी चूक केली, त्यांनी विनयभंग केला, ही गोष्ट आहे.
नाही, कारण
त्यांनी आर्थिक, शारीरिक, मानसिक सगळे सगळे नुकसान केलेली. एका कॉलेजमध्ये सात विद्यालय वर चालत नाही, सगळं तुमचाच अहवाल आहे. मग तुम्ही कारवाई का करत नाही? ह्याचं उत्तर द्या आम्हाला. गुन्हा दाखल झाल्याशिवाय तुम्ही विद्यापीठाने केला पाहिजे.
आता या, या पत्रामध्ये पण त्याच्या ऍडमिशन त्यांचे थांबवलेले आहेत. याच्या पत्रानुसार फर्स्ट इयर नाही का?
विद्यापीठाने काय कारवाई करणार? तुमचे सगळे नियम
तुम्हाला त्यावेळेस मान्यतेसाठी प्रस्ताव जे लिहून दिले, तुम्ही इथं ग्राउंडला बघितल्यावर विद्यापीठाची फसवणूक केली असं तुम्हाला वाटत नाही का? फसवणूक केली तर त्याच्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल विद्यापीठाने करायला पाहिजे ना.
सर, आपण त्या हे जे मुद्दे आहेत ना, उर्वरित मुद्दे जे आहेत,
प्रत्येक विद्यापीठाला त्यांनी समजा जे फसवून समजा मान्यता मिळवली, तुम्ही इथं आल्याच्या नंतर इन्स्पेक्शनला जे तुमच्या कोण कमिटी येत होते त्यांच्या निदर्शनास त्यांना दिसलं नाही आपण असं गृहीत धरून, पण आज रोजी तर दिसतंय ना की तिथं एकाच बिल्डिंग मध्ये सात कॉलेजेसची मान्यता मिळून त्यांनी त्याचं कॉलेज चालवलंय. तुम्ही त्याच्यावर तो कारवाई विद्यापीठामार्फत गुन्हा दाखल करायला पाहिजे ना किंवा आमची फसवणूक करून आमच्याकडून मान्यता मिळवली.
समायोजनाची कारवाई ही तंत्र शिक्षण संचालनाने करायची तर तुम्ही करायची आता
तंत्र शिक्षण संचालनाने करायचे नाही.
नाही.
हे बघा इथं
त्यांचं लेटर आहे आता, ह्याच्या आधी त्या तंत्र शिक्षण संचालनाने तुम्हाला दोन लेटर दिले, एक दोन लेटर आमच्याकडे कुणाला चारिक्य विद्यापीठाला काय की तुम्ही सदर कुठल्या कलमाखाली ही कारवाई करा आणि त्याचा अहवाल आम्हाला सादर करा. कुणाला? तंत्र शिक्षण संचालनालयाला. म्हणजे तुम्ही कारवाई करून त्यांच्याकडे अहवाल द्यायचा आणि मग ती घेणार. तुमची कारवाई होत नाही म्हणून ते करीत नाही. ह्या बी पत्रास दोन तारखेच्या तेच आहे. हे पत्र माझ्याकडे आहे आता.
सर, त्याचे आम्ही जे काही स्टॅटिस्टिक्स होते ते त्यांच्या जॉईंट डायरेक्टर पर्यंत पोहोचवलेले आहेत.
कुणाच्या
याचे कमिटीचे जे जॉईंट डायरेक्टर याच्यामध्ये जे आहेत त्यांच्यापर्यंत आपण पुणे विद्यापीठात कुठे कुठे वॅकन्सी आहेत, काय काय आहे, तो डेटा आपण त्यांना प्रोव्हाइड केलेला आहे.
करा तरी विद्यापीठाने बारा जुलैला जूनला केलं नाही. त्या विभागाला परत दोन जुलैला परत पत्र काढावं लागलं. म्हणजे विद्यापीठ किती गाफील आहे आणि हे का करतंय सगळ्यांच्या लक्षात येत आहे.
हा जो गुन्हा आहे आपला, तर त्याच्यामध्ये आपण स्पष्ट त्याच्यात नमूद केलं. एक पत्र तुम्ही बघून घ्या वाटलं. मी कोर्टात दाखल केलेलं आहे, तीच कॉपी सध्या मी त्यांना दाखवतो. त्यात आपण दोन्ही हरणं त्यांनी मारले असा स्पष्ट उल्लेख त्याच्यात करून त्यांनी सुद्धा गुन्हा मान्य करायला लावलेला आहे आणि आपण ते कोर्टात दाखल केलेला आहे. त्याचा नंबर आज साडेचार पर्यंत आपल्याला कोर्टातून मिळेल.
म्हणजे चार्जशीट दाखल करायला तुम्हाला तीन महिने का लागले?
नाही नाही त्याला रिपोर्ट यायला वेळ असं ऐका एक
रिपोर्ट आम्ही एक महिन्यापूर्वी, एक मिनिट बोलणं कंप्लीट होऊ द्या. डीएफओ मॅडमकडे आम्ही कॉलेजात मीटिंगसाठी गेलो होतो.
बरोबर बरोबर ते सांगतो.
त्याच दिवसात डिप्टी मॅडमने सांगितलं होतं की फॉरेन्सिकचा रिपोर्ट घेऊन आमचा माणूस आलाय. त्याच्यानंतर दोन महिने कसे लागले?
ऐका,
आणि तुमच्या गाडी तुमच्या ताफ्यात एम एच सोळा बी वाय,
साहेब ऐकून घ्या ना, ती बोलते ते. तुम्ही काय मध्ये मध्ये बोलते, तिथं ऐकून घ्या, नंतर उत्तर द्या ना.
ऐका ऐका ऐका, तुमच्या ताफ्यात आरोपीची गाडी एम एच सोळा बी वाय तीस तेहतीस ही काय करीत होती याचं उत्तर द्या.
आमचं ताफ्यात आमचं एकच आहे.
तुमच्या ताब्यात तुमची
एक एक व्हिडिओ आहे. ठीक आहे, ऐका ना, आता तुम्हाला
ऐका ऐका, मी डीएसपी साहेबांना मेसेज केलेला त्या दिवशी, गाडीचा नंबर सांगितला, ही गाडी तुमच्या पाठीमागे. प्राध्यापक आमचे आमदार राम शिंदे साहेबांना टेक्स्ट मेसेज केलेला आहे, अजून सुद्धा माझ्याकडे पुरावा. ही गाडी मागे यायचं कारण काय? घरापर्यंत तुमच्या गाडीच्या मागे चुकून का आली गाडी? आमची पूर्ण शंका आहे. तुम्हाला व्हिडिओ दिला ते दोन हरणाचे, एक हरणाचं आलं ते जी जखमी हरण झालं ते आहे का जिवंत?
मी
का मिळालं, पुन्हा मिळालं?
त्यांनीच मारले ना, मी नाही सांगितले.
मग तुम्ही तशी कारवाई का केली नाही? पळवाट का दिली त्याला? पंधरा दिवसात जामीन का झाला? ह्याचं उत्तर आम्हाला पाहिजे. बाकीचं मान्य आहे. ह्याच्यात संशय आम्ही चौकशी वरच्या आणि खालच्या सभागृहात सांगितलं, याची सखोल चौकशी झाली पाहिजे. तोपर्यंत आम्ही तुमचं वरिष्ठ आल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.
नाही, आता ऐक, माझे आता एकच एक एक पहिला मुद्दा.
पूर्ण एकदम गाफीलपणा केलेला आहे.
तुम्ही एक सांगा, ते ज्या बिल्डिंग मध्ये हरणं सापडले त्या बिल्डिंगच्या मालकी आता Ratnadeep medical foundation research centre यांच्याकडे आहे, त्याच्यावर नऊ जण आहेत. या नऊ जणांना तुम्हाला कलम चौतीस खाली आरोपी करता आला असतं, कारण त्यांच्या आधिपत्याखाली हे बिल्डिंग आहे.
नाही
तुम्ही का नाही त्यांना आरोपी केलं हे सांगा आम्हाला.
आम्ही रावण आरोपी केला, विनाकारण तिसऱ्याला घेतला त्याच्यात.
नाही नाही ऐका ना, आता पहिला मुद्दा फक्त उशीर का झाला?
नाही नाही, ऐकायचं नाही आम्हाला.
ऐकू मी काय हे पत्र मला आरोपपत्र दाखल करताना वरिष्ठांची मान्यता घ्यावं लागते, त्यानुसार मी मान्यता घेऊन हे केलं तुम्ही.
काय ऐकायचं नाही.
ऐका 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 जामखेडकर, सगळ्यांना ऐका, काम जाऊ करू. तुम्हाला सांगितलं त्यावेळेस तुम्ही आला, मशीन आला, सगळं उकरलं, जागा आपल्याला सापडत नव्हती, बरोबर? सगळं उकरलं, जागा सापडत नाही. त्यावेळेस एक विद्यार्थिनी तिने आम्हाला बरोबर जागा सांगितली. तर तुम्ही दुसऱ्या दिवशी तिथे येणार होतात. पण त्या दिवशी त्या दिवशी बाहेर पोलीस बंदोबस्त असताना सुद्धा आतमध्ये आतलं साहित्य बाहेर कसं गेलं ही सगळ्यात मोठी शंका ऐका तुम्ही.
नाही आमचा
आणि जो तुम्हाला विरोध दिलता मादीच आहे जी त्याचा हा मादी होती ना, हा मादीच होती ना.
हा ते कळलेलं आहे माझ्या.
त्या आतमध्ये तुम्ही गेल्यानंतर ती काय कुठून सुटून आलेले नाही, ते पाळलेले.
नाही कळलेलं आहे, कळलेलं आहे,
त्याच्या विरुद्ध आपण एखाद्या पाळलेल्या कुत्र्याला कसा बेल्ट बांधते, बरोबर ना?
नाही माझ्याकडे आहे.
ते बेल्ट हरणाला बांधले होते. मी सांगतो काय, त्यांचा छळ केला,
आम्ही ते
त्यांचा छळ केलेला तुम्ही त्यानुसार तुम्ही कायदा वापरला नाही. तुम्ही पळवाट सोडली.
आम्हाला नाही नाही
आम्ही तुमचा निषेध करतो, सगळ्यांना निषेध करतो. आमची शंका शंभर टक्के. एक तर ताफ्यामधून पूर्ण शंका आहे. प्रकरणामध्ये पूर्ण शंका आहे. आणि एक हरणात जमन का तीन वेळा पडले, तुम्ही कारवाई का केली तशी?
आहे ना
संस्थेचं सगळं तुम्ही उडाउडाच्या उत्तरात देऊ नका.
ते सांगतो ना, ऐका ना, मला ऐकूनच घेत नाही काय.
तुम्ही पूर्ण चुकीचं. आम्ही विद्यार्थ्यांच्या न्यायासाठी बसलो होतो, त्यात गुंतला असताना तुम्ही सगळे ते व्हिडिओ हरायण ज्या व्हिडिओ मध्ये होते बाहेर ते काय तपास
हरी मारलं का नाही तुम्ही? हरी मारलं
तुम्ही मारता का? काय गुन्हा दाखल केला तुम्ही मारल्याचा?
हे बघा ना तुम्ही कोर्टात.
सलमान खानला सात वर्ष जामीन नाही झाला.
आपल्याला यांच्याशी बोलायचंच नाही, आपण काय वरिष्ठांशी बोल तुमच्याशी बोलायचं.
हा, तुमचे वरिष्ठ आल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.
तर डी ॲप्लिकेशन जर शासनाने पुढच्या पार्टीला जर नैसर्गिक न्याय तत्वाचं जर पालन न करता केलं तर ते आपल्यासाठी चांगलं नाही, त्यांच्यासाठी चांगलं आहे, हे लक्षात घ्या. आता जे विद्यापीठाने जी कारवाई त्यांच्या नियमानुसार करताय तर ती योग्य आहे, त्याला पूर्ण संधी देणं आणि हे नैसर्गिक न्याय तत्वाचं पालन करून कारवाई करणं ही अंतिम टप्प्यापर्यंत कारवाई पोहोचणार आहे. अन्यथा आपल्याला परत कोर्टाचे चक्र आणि कोर्टाचा रिव्हर्स रिमार्क आपल्याला येऊ शकतो, ऍडव्हर्स रिमार्क येऊ शकतो आणि पुन्हा आपल्याला ही लढाई परत खेळायला लागणार आहे. तर त्यासाठी आपल्याला पुढच्या जे काही विद्यापीठ आहे आणि शासन आहे त्यांना आपल्याला वेळ देणं अपेक्षित आहे आणि कायद्याच्या चौकटीत राहून ती प्रक्रिया पूर्ण झालेली पाहिजे. समिती नेमल्यामुळं आणि आपलाच पाठपुरावा, मी स्वतः त्यांना हे केलेलं आहे, आपल्या काही सदस्यांच्या ह्याच्यानुसार त्यांना पाठपुरावा केल्यामुळं सर्व विद्यापीठांना एकत्र घेऊनच त्यांनी कारवाई केलेली आहे. पहिलं असं होतं की मला वाटतं की विद्यापीठांकडून त्या समित्यांकडून पुढे जाऊन त्यांच्याकडं प्रक्रिया येत होती मला वाटतं, तर ती आता दोन्हींना एक मर्ज करून एकत्रच पुढचा तो टप्पा त्यांनी थोडक्यात वगळला आणि या समितीला सर्वाधिकार देऊन इथं पुढचं ती काही प्रक्रिया ती होणार आहे. आपल्याला जे त्या समितीला कार्यकक्षा दिली त्याचं ते शंभर टक्के पालन करतील. आतापर्यंत कोणी विद्यापीठाने आपल्या विद्यार्थ्यांची बाजू सोडलेली नाही, तर त्यानुसार आपल्याला सर्व परी आपल्याला त्यांनी सहकार्य केलेलं आहे. इथून पुढे करतील असं आपण त्यांच्याकडून अपेक्षा ठेवूया. फक्त आपल्याला आता जास्त विद्यार्थ्यांना ताणता येणार नाही, पुढचं जे नुकसान आहे ते टाळता येणार नाही. जे शैक्षणिक त्यांनी शेड्यूल मगाशी सांगितलं की ते जर डिस्टर्ब झालं तर पुढे आपल्याला रिझल्ट लावणं आणि परत समायोजनचं पुढे लांबणं हे आपल्याला परवडणार नाही. त्यामुळं आपल्या सर्वांना प्रशासनातर्फे विनंती आहे की विद्यापीठ बोर्ड, शासन तुमच्या सोबत आहे, तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही मानसिकरित्या खंबीर व्हा आणि जी ही लढाई आहे ती आपण प्रशासन आहे, न्यायालयीन लढाई आहे, ती आपण सोबत लढूया. जी डिॲप्लिकेशन असेल किंवा जे पुढचं काही त्याच्या संस्थेचं मंजुरी आहे ती रद्द करणे असेल, ही प्रक्रियेला एक काळ जाऊन द्यावा लागेल आपल्याला, त्या प्रक्रियेतूनच जावं लागेल. तर त्याला नक्कीच आपल्याला तोपर्यंत विद्यार्थ्यांना थांबवून ठेवता येणार नाही किंवा आपल्याला तेवढा असा वेळ आता नाहीये. तर आपण आता सध्या अर्धी लढाई जिंकलेली आहे. जे समायोजन प्रक्रिया आहे, ऍडमिशन बंद झालं म्हणजे डीएप्लिकेशनचा अर्धी लढाई जिंकली आणि समायोजन ट्रान्सफर साठीची प्रक्रिया समिती नेमल्यामुळं तो मार्ग मोकळा झालेला आहे, ती पण आपण अर्धी लढाई जिंकलेली आहे. तर त्यामुळं आपण सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करावं आणि जो आतापर्यंतचा जो काही आंदोलन आहे ते शांततापूर्ण मार्गाने केलेलं आहे, तर ते आपण तात्पुरतं स्थगित करा अशीच मी प्रशासनातर्फे विनंती करतो. माझ्याकडून कोणतीही मदत असेल तर मी नक्कीच तालुका प्रशासन म्हणून मी तुमच्या पाठीशी आहे. तर माझी आपल्याला विनंती आहे की थोडंसं विद्यार्थ्यांचं एक सध्याचं टाइम बघून आपण योग्य तो निर्णय घ्यावा. महोदयांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. आपल्या दोन्ही लोकप्रतिनिधींनी लक्षवेधीद्वारे शासनाला निर्णय घ्यायला भाग पाडलेला आहे. त्यामुळं त्यांच्यापेक्षा बाकीच्यांनी कोणी आश्वासन देणं किंवा हे करणं ते त्यांचा अपमान होईल, तर ते थोडंसं विचार करा.